ती माय असते. सासू कधी आई होऊ शकते? सासू कधी आई होऊ शकते? सुनेला असंच वाटतं, सुनेला असंच वाटतं. पण सासू नक्कीच आई असते, सासू नक्कीच आई असते. तिच्या लेकराची, लेकरासाठी सुनेची, तिच्या लेकराची, लेकरासाठी सुनेची. अहो तिला ठाऊक असतं, तिला ठाऊक असतं, सून सुखी तरच लेकरू सुखी, सून सुखी तरच लेकरू सुखी, तरच त्याचा संसार सुखी, तरच त्याचा संसार सुखी. म्हणून ती काट्यातले फक्त गुलाब शोधते, म्हणून ती काट्यातले फक्त गुलाब शोधते. रक्तबंबाळ हृदयाला कुंपण घालते, रक्तबंबाळ हृदयाला कुंपण घालते. आपल्या मायेचं आणि सहनशक्तीचं, आपल्या मायेचं आणि सहनशक्तीचं. जखम लपवीत लपवीत, जखम लपवीत लपवीत उतून जाईल दूध, उतून जाईल दूध याची ती काळजी घेते. अहो ती नेहमीच काळजी घेते. कितीही हाकारलं तरी, कितीही हाकारलं तरी नातवंडरूपी दुधावरची साय, नातवंडरूपी दुधावरची साय ती कायम चाखत असते. अहो ती कायमस्वरूपी माय असते, ती कायमस्वरूपी माय असते. कधी लेकराची, कधी सुनेची, कधी लेकराची, कधी सुनेची, प्रसंगी नवऱ्याची सुद्धा, प्रसंगी नवऱ्याची सुद्धा. खरंच अहो ती माय असते, ती माय असते, अहो ती माय असते.